बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या आता स्वबळाची भाषा करतात. एकाच महिन्यात भूमिका बदलली. विधानसभेच्या अपशकुनाची सुरुवात. संजय राऊत. rajthackeray नुकतेच परदेशातून आलेले आहेत. लोकसभेत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि आता एका महिन्यात त्यांची भूमिका बदलली आहे. काही पक्ष महाराष्ट्र विरोधी भूमिका घेण्यासाठी बनलेले आहेत. मुंबई लुटणाऱ्यांना शक्तींना मनसे पाठिंबा देत असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. विधानसभेच्या अपशकुनाची सुरुवात झाल्याचं देखील राऊत म्हणालेले आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले, rajthackeray नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्यामुळे त्यांना राज्यात काय चाललंय हे समजून घ्यायला थोडा वेळ लागेल. काही दिवसांपूर्वी त्यांनी मराठी माणसाचे आणि महाराष्ट्राचे शत्रू नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना बिनशर्त म्हणजे उघडा पाठिंबा दिलेला होता, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. बिनशर्त पाठिंबा दिला, जणू काही महाराष्ट्रावर फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहांचा जन्म झालाय. ज्या महाराष्ट्रात मोदी शहांना पाय ठेवू देणार नाही असं जे म्हणाले होते त्यांना राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिलाय आणि आता एकाच महिन्यात त्यांची भूमिका बदलली. ते आता 288 225 जागा लढणार आहेत, हे आश्चर्यकारक आहे. तो त्यांची पक्ष आणि त्यांची भूमिका आहे.
बघा, rajthackeray माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता. बिनशर्ट म्हणजे शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्धवजींनी तेव्हा सांगितलं. म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला, जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहांचा जन्म झालाय. ज्या मोदी शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते, त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. याचा सगळं अर्थ. आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते 288 225 काय ज्या काय ते जागा लढणार आहे. हे आश्चर्यकारक आहे खरं म्हणजे. पण हा त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या भूमिका आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ही पावलं उचलली जात आहेत का हे पाहावं लागेल. अर्थात ह्याच्यावरती फार काही बोलण्यात अर्थ नाही. आता काही पक्ष, काही संघटना, काही व्यक्ती ही सतत <clears throat> महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठीच निर्माण झालेली आहे.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण लाडका भाऊ एकत्र असते तर पक्ष टिकला असता, त्यांनी असं देखील उल्लेख केलेला आहे.
कोणाचा पक्ष टिकला असता?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ, ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. राष्ट्रवादी पक्षानं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. हे पक्ष टिकल्याचंच लक्षण आहे, कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे. 8 लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लहान गोष्ट नाही. त्याचप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये ताकदीनं उभे राहिलोय. आमचेही पक्ष शिवसेना ताकदीनं उभे आहेत आणि आम्ही 9 जागा जिंकलो. खूप अभ्यास करावा लागेल या राज्यात त्यांना.
तर इंडिया ब्लॉक प्रोटेस्ट करने वाली.
मराठी होणे तो.
सर, वित्त
Bureau report, SBN Marathi, Mumbai.